नमस्कार मी हमीद बागवान बहुजन क्रांती न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी आगामी गणेश उत्सवच्या आज ताजा मुडी। शार्था, सांगोला तालुक्यामध्ये शांत समितीची बैठक घेण्यात आली या बैठकीत सर्व मंडळाचे पदाधिकारी गावातील प्रतिष्ठित नागरिक सर्व शासकीय अधिकारी आणि आम्हाला त्यात गणेश मंडळांना ज्या सूचना देण्यात आल्या त्याच्यात मी मंडप कसा टाकावा मंडप टाका सांगणार त्याची एक कृतीवर त्यांनी मागणार वाघिणीसाठी मुकळी ठेवा ठेवा सर्व प्रकारच्या ज्या परवानग्या आहेत त्या सर्व प्रकारच्या परवानग्या घेऊन त्याच्याकडून घेण्यात याव्या त्यांनी स्वतः कोर्तीच्या सुरक्षितते करिता चोवीस तास रक्षक नेम नेमावावा या प्रकारच्या सूचना त्यांना देण्यात आल्या त्याचप्रमाणे जो आपला ध्वनी प्रदूषण कायदा आहे त्या ध्वनी प्रदूषण कायद्याने ज्या डी मर्यादा घालून दिलेल्या आहेत त्या डी मर्यादेत त्या अनुषंगानेच योग्य तो त्यांच्याकडून साऊंडचा वापर होण्यात व्हावा या प्रकारच्या सूचना त्यांना देण्यात आल्या त्याचप्रमाणे त्यांनी देन। सामाजिक उपक्रम हे त्यांच्याकडून घेण्यात येईल ज्यात रक्तदान असेल आरोग्य शिबिर असेल हरित वारी हा आपला जो उपक्रम चालू आहे त्यांनी मोठ्या प्रमाणे सहभाग घ्यावा सुद्धा त्यांना सांगण्यात येते यावर्षी आपण सांगोला पोलीस स्टेशनच्या अंतर्गत गणराया अवॉर्ड चालू केलेले आहेत आपल्याकडे जे सात चौकी आणि बीट आहेत त्या सर्व बीटमधून आपण तीन पुरस्कार देणार आहोत त्याचप्रमाणे सांगोला शहरातून सुद्धा आपण प्रथम द्वितीय आणि तृतीय असे पुरस्कार देणार आहोत ृत मंडळ किती आहे शहर आणि ग्रामीण अजून अजून मंडळांची नोंदणी चालू आहे त्या जी माहिती आहे त्यानुसार कोणतीच मंडळांनी यंत्रण नोंदणी केलेली आहे अजूनही ती पुढचे सत्तर मंडळांनी यंत्रण सर्वांच्या आवडती विषय म्हणजे गणगणपती डी जी असतो त्यासारखं तुमचं काय आव्हान असेल आणि मी सर्वांना या आपल्याला एक आवाहन करू इच्छितो की दुर्मीचे डिसप्रिना हे खूप मोठ्या प्रमाणावर समाजात दिसले आहे त्यामुळे अशा प्रकारची जी साऊंड सिस्टीम लावली जाते ज्या तिच्या निधी तयार केल्या जातात ह्या कृपया आपण तयार करू नये जे आपल्याला दोन्ही प्रदेशन कायद्याने जे लिमिट्स दिलेल्या आहेत त्या लिमिटच्या अंतर्गतच आपल्याला जो जी काही आपली साऊंड सिस्टीम आहे आपण वाजवा गेलं पारंपरिक वाद्य ज्यांना आपण पारंपरिक वाद्य मोठ्या प्रमाणात आपण वापर साऊन सिस्टम आपली बैठक झालेली नाही पण आपली बैठक आपण बोलवलेली आहे आज पण आपण ते बोलवलेले होते ना आता नाही पण बैठकीला होते किंवा माझ्या बैठकीला होते <laughs> दहा वाजेपर्यंत हा आपला रेग्युलर वेळ असतो परंतु विसर्जनाच्या काही दिवशी महाराष्ट्र शासनाकडून ती मांडणी जिल्हाधिकारी म्हणजे ज्यांच्याकडून वेळेमध्ये सूट दिलेली जाते ती सूट जशी येईल त्याप्रमाणे सांगितलं सा, पोलीस प्रशासनाकडून शहर आणि ग्रामीणमध्ये गणेशोत्सवासाठी काय आहे काय काय दोषव्यवस्था कशा पद्धतीने काय दोषव्यवस्थाकडे जे मागील गुन्हे दाखल आहेत गुन्हे दाखल असणाऱ्या सर्व आरोपींवर आपण कडक प्रतिबंधात्मक कारवाई करतो त्याचप्रमाणे आपण दोनपेक्षा जास्त गुन्हेगार दाखल असलेल्या आरोपींची यादी तयार केलेली आहे त्या सर्व आरोपींवर आपण प्रतिबंधात्मक कारवाई करणार आहे त्यांच्यावर आपण जी एस एसच्या जो नवीन कायदा आहे त्याप्रमाणे एकशे सदतीस एकशे एकोणतीसची कारवाई करणार आहे तसेच काही आपण ठराविक लोक आयडेंटिफाय केलेले आहेत की ज्यांनी आपल्याला या भूमिकेचे त्रास दिलेला असतील त्या लोकांना आपण पूर्णपणे आणि इतके काळामध्ये त्यांना आपण अनुख्याच्या बाहेर टाकणार आहे त्यांच्यावर आपण

यावेळेस आपण ती यादी पण पब्लिश करू की ज्यांच्या ज्यांना आपण चव्वेचाळीस जो जुने सी आर बी सी चित्रच्या जो फॅमज्यांना आपण केलं ज्यांना आपण बाहेर टाकणार आहे बाहेर काढणार आहे ज्यांच्यावर जी प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे ती आपण पब्लिश करू नावानिश्चित आपण ती हे करू गणेश मंडळांना साहेब तुम्ही काय सूचनाकार काय जे आता आपण म्हणतो वृक्षारोपण करणार आहे आपण विविध सामाजिक उपकरण आपण घेणार आहे त्या संदर्भात आपण देखावे असतील किंवा मिरवणुकीच्या सुद्धा अनेक डान्स असतील दोन पक्कांचे विविध कार्यक्रम असतील तर तुमच्याकडून तसं काय मार्गदर्शन त्यांना करता येईल का सर्व गणेश मंडळांना माझी विनंती आहे आव्हान आहे की आपण जे त्यांना प्रोत्साहन म्हणून आपण हे अवॉर्डसुद्धा ठेवलेले आहेत आणि ह्याच्यात आपली जी मार्किंग सिस्टीम राहणार आहे ती मार्किंग सिस्टीम कशीच राहणार आहे की ज्यांनी विधायक कामं केली त्यांनी रक्तदान असेल सामाजिक असतील वृक्षारोपण असेल अशा प्रकारचे कार्यक्रम ज्यांनी घेतले त्यांना आपल्याकडून जास्त त्यांना त्या बार्किंग सिस्टीममध्ये जास्त वेटेज दिलेला आहे त्यामुळे सर्वांनीच असे चांगले उपक्रम घेण्याचा प्रयत्न करावा जेणेकरून गणपती स्थापनेमागचं जे उद्दिष्ट होतं जे ध्येय ते ध्येय आपल्याला साध्य साध्य तसे की आधी पण डिक्लेअर करावे आपल्याकडून त्यासाठीच आपण ही शांतता कमिटीची बैठक ठेवली होती यापुढे पण आपले काही जे काही सण उत्सव होते नवरात्र येणार आहे परत आपण दर महिन्याला आता ते दर महिन्याला शांतता कमिटीची आणि दर तीन महिन्याला नागरिकांची संवाद आता आपण एक प्रयत्न करून बघूया शांतता कमिटी जसे जसे सण उत्सव येतात फक्त ठराविक लोकच न बोलवता आपण त्या सर्व समाजातील घटक त्यात कसे हजर राहतील आपण प्रयत्न करूया जेणेकरून आपला संवाद आहे तुम्ही आहात ना संवाद करायला